गावठी पिस्टलासह दोघे वरणगाव पोलिसांच्या जाळ्यात, दोन जिवंत काडतूस व दोन पिस्टल जप्त. वरणगाव पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक. वरणगाव पोलिसांनी गावठी पिस्टलांची विक्री करताना खरेदीदारासह विक्रेत्याला अटक केली. सागर प्रकाश डिके उर्फ सत्या, वय वर्ष 24, राहणार टाकळी, तालुका भुसावळ व आकाश विष्णू सपकाळे, वय वर्ष 23, राहणार रायपूर, तालुका रावेर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. ही कारवाई टहाकडी फाट्याजवळ रविवारी 23 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास करण्यात आली. संशयिताकडून दोन गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतूस असा एकूण 34 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोमवारी संशयितांना न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. भुसावळ तालुक्यातील टाकळी फाट्यावर संशयित गावठी पिस्टल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती वरणगावचे सहाय्यक निरीक्षक भरत चौधरी यांना मिळाली होती. त्यांनी पथकाला सूचना केल्यानंतर रविवारी 23 जून रोजी रात्री 11:30 वाजता सापळा रचून संशयित सागर प्रकाश डिके उर्फ सत्या, वय वर्ष 24, राहणार टाकळी, तालुका भुसावळ व आकाश विष्णू सपकाळे, वय वर्ष 23, राहणार रायपूर, तालुका रावेर यांना ताब्यात घेतले. दोघांच्या अंगझडतीत काडतूस व दोन गावठाण पिस्टल आढळल्याने ते जप्त करण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल योगेश सुभाष पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात वरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र जैन करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.